ई पास मशीन चालू चालू झालीच पाहिजे. ई पास मशीन, ई पास मशीन
चालू झालीच पाहिजे. अरे, जोरात आवाज द्या जरा.
ई पास मशीन
झालीच पाहिजे.
ई पास.
सर्वर कनेक्ट होत नाही, सर्वर कनेक्ट नहीं होता.
और सर्वर का जो प्रॉब्लम है, एक दिन का, 2 दिन का, आज 20 दिन हो गए ना. लाखों रुपया खर्चा कर रहे इंजीनियर तुमने एमएलए, तुमको लाख रुपया काय का दे रहे तुम? कार्ड धारक तो दुकानदार को परेशान कर रहा ना.
मॅडम, आज जे ई पासवाले मशिनी जमा करायला आलेले होते, तुम्ही त्यांना काय निर्देश दिले?
सर्व रास्त दुकानदार, रास्तभाव दुकानदार जे आहे त्यांचे ई पॉस मशीन्स चालत नाहीये, त्यामुळे जुलैचं काही धान्याचं वाटप राहिलेलं आहे. जवळपास 30% वाटप बाकी आहे. त्यामुळे शासनाकडून असे निर्देश आलेले आहे की त्या लोकांना आपण गरज असेल तर ऑफलाईन वाटप करू शकता. त्यासाठी ऑफलाईन वाटप करण्याबाबत मी आदेश आता शासनाच्या निर्देशानुसार निर्गमित करत आहे आणि ज्या आदेशांमध्ये शासनाने जी काळजी घ्यायला सांगितलेली आहे, जी पद्धत आखून दिलेली आहे, त्या पद्धतीनेच दुकानदारांनी तिथे धान्याचं वाटप करायचं आहे आणि फक्त जुलैचं राहिलेलं वाटप जे आहे धान्याचं तेच ते ऑफलाईन पद्धतीनं करतील आणि तिथे सुद्धा आम्ही आमचे काही कर्मचारी यांची नेमणूक करणार आहोत, जेणेकरून कुठल्याही चुकीच्या पद्धतीनं वाटप होणार नाही याची दक्षता घेण्यात येईल. Thank you.
नमस्कार, MH19 न्यूजमध्ये मी पुन्हा आपलं स्वागत करतो. मी आहे तुमच्यासोबत जुएब सय्यद. आज आपण बघू शकतात, भुसावळ शहरातील सर्व तालुक्यातील आणि शहरातील सर्व धान्य दुकानदार तहसील ऑफिसला आलेले आहे. मॅडमांना त्यांनी निवेदन दिलेलं आहे. त्यांची समस्या आपण इथे जाणून घेणार आहोत की ते काय समस्या घेऊन इथे आलेले आहे. त्यांच्या सर्वांच्या हातात आपल्याला मशीन दिसत आहेत. आता जाणून घेऊ आपण, आपल्यासोबत सर्व दुकानदारक मौजूद आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करू, काय म्हणतात ते. काय बोलाल?
हां, हॅलो, मी CR Patil, Pimpalgaon Khurd स्वस्त धान्य दुकानदार. आज आमचा अखिल महाराष्ट्रीय स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचा मशीन जमा करण्याचा आंदोलनाचा एक दिवस आहे आजचा.
मला हे सांगायचं आहे की जुलै महिन्यात आम्हाला शासनाने माल दिला, दुकानात माल पोहोचलेला आहे, परंतु शासनाने आम्हाला ज्या ऑनलाईन मशीन प्रदान केलेल्या आहेत त्या मशीनला लागणारा सर्व्हर असल्याशिवाय मशीन चालू शकत नाही. आणि शासनाचा काय विषय आहे हे आम्हाला माहीत नाही, पण सर्व्हर नसल्यामुळे जवळजवळ 13 तारखेपासून मशीनी आमच्या चालत नाही आणि दुकानात माल आहे. ग्राहकांना असं वाटते की बा दुकानात माल आहे पण दुकानदार हा मुद्दाम माल आपल्याला देत नाही, असा गैरसमज होऊन दुकानदार आणि ग्राहकांमध्ये वाद तयार होतो आहे. त्याच्यामुळे दुकानदार खूप त्रस्त आहे. तर आम्हाला शासनाला ही विनंती करायची आहे की लवकरात लवकर मशीनला सर्व्हर उपलब्ध करून द्या, जेणेकरून आमचा जो ग्राहकांशी जो वाद होतो तो वाद होणार नाही आणि आपल्या तहसीलपर्यंत किंवा शासनापर्यंत ज्या अडचणी आहेत त्या पूर्ण सॉल्व्ह होतील आणि सर्व मशिनी पूर्ववत व्हाव्या ही आमची मागणी आहे.
आता जुलै महिन्याचं जे तुम्ही धान्य वाटप केलेलं आहे ते किती टक्के वाटप केलेलं आहे तुम्ही?
हो, आमचं जवळजवळ काही दुकानदाराचं 50% वाटप झालेलं आहे, काहींचं 60% झालेलं आहे, काहींचं पूर्ण 90% झालेलं आहे. काही काही दुकानांचा पूर्ण 90 ते 100% माल अजून दुकानात पडलेला आहे. तो माल सर्व्हरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्याशिवाय माल आम्हाला वाटप करता येणार नाही.
आम्ही आता मॅडमांशी चर्चा केली आतमध्ये, मॅडमांनी आम्हाला सांगितलं की आम्ही दुकानदाराला निर्देश दिलेले आहे की त्यांनी ऑफलाईन वाटप करावं बाकीचं धान्य, तर ते तुम्ही कसं करणार?
हो, तो जर आम्हाला मॅडमांनी जर प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला ऑफलाईनचा, तर आम्ही ते शासनाच्या निर्देशानुसार आम्हाला जे योग्य वाटेल तशा पद्धतीने आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून देऊ की आम्ही वाटप करत आहोत. आणि नाहीच झाला प्रॉब्लेम सॉल्व्ह तर जुलै ऑगस्टचं दोघं महिन्याचं एकत्र करून मशीनला माल टाकलेला आहे, तर आम्ही पूर्ण दोघं महिन्याचा एकत्र वाटप करणार आहोत.
आता आपण बघू शकतात आपल्याकडे बाकीचे दुकानदार पण मौजूद आहेत. आपण काय बोलाल सर?
मी संतोष माळी, भुसावळ विभागीय अध्यक्ष आहे स्वस्त धान्य दुकानदारांचा. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये 52,000 स्वस्त धान्य दुकानदार आहे. गेल्या मागच्या जुलै महिन्यापासून सर्व्हर डाऊन असल्यामुळे ई-पॉस मशीन दिले शासनाने स्वस्त धान्य दुकानदारांना. त्या मशीनचा अतिशय सर्व्हर डाऊन झाल्यामुळे कुठल्याही प्रकारचं मशीन चालत नाही आहे आणि जे ग्राहक आहे, लाभार्थी आहे, ते दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत थांबून सना त्यांना धान्य वितरित होत नाही आहे. हा मोठा प्रॉब्लेम आम्ही तालुक्या लेवलवर, जिल्हा लेवलवर, राज्य शासनापर्यंत आम्ही हा आमच्या निवेदनाच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत मांडलेला आहे. पण ग्राहकांचं असं, लाभार्थ्यांचं असं म्हणणं पडलं की हे माल देत नाही आहे, म्हणजे स्वस्त धान्य दुकानदार. पण विशेष असा आहे की सर्व डाऊन झाल्यामुळे मशीन कुठल्या प्रकारची हालचाल करत नाही, कुठल्या प्रकारचे पुढे जात नाही आहे. तर आज आम्ही 5 तारखेला, 5 ऑगस्टला संपूर्ण देशभरामध्ये स्वस्त धान्य दुकानदारांचा ज्या ज्या तहसीलमध्ये मोर्चेच्या स्वरूपामध्ये, म्हणजे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आंदोलन करताय, कोणी ई-पॉस मशीनची अंत्ययात्रा काढते, कोणी स्वस्त धान्य दुकानदार त्या ठिकाणी ठिय्या म्हणून आंदोलन करताय. तर आज भुसावळ तालुक्याच्या वतीने आज संपूर्ण तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार या ठिकाणी जमले आहे आणि सन्माननीय तहसीलदार नीता लबडे मॅडम यांना आम्ही चर्चा करून त्यांच्या हातामध्ये ई-पॉस मशीन स्वरूपामध्ये दिलेली आहे आणि त्यांना निवेदन दिलं आहे की तो लवकरात लवकर ई-पॉस मशीन सुरू करावी, जेणेकरून आता आगामी काळामध्ये सणासुदीचे दिवस आहे, गौरी गणपती दिवस आहे, आगामी पोळा सण आहे, तर ह्या पार्श्वभूमीवर तुम्ही लवकर आम्हाला ई-पॉस मशीन सुरू करा आणि धान्य लवकरात लवकर सुरू करण्याची आम्हाला परवानगी द्या. त्या अनुषंगाने मॅडम राज्य लेवलवरती जिल्हा लेवलवरती चर्चा केली आणि त्यांना आम्हाला सांगितलं 4-5 दिवसामध्ये आम्ही प्रयत्न करतो 100% प्रमाणामध्ये आणि तुम्हाला आदेश देतो की त्याप्रमाणे तुम्ही सुरू करायचं वाटप. हे आम्ही आज तालुक्या लेवलवरती आमचे सन्माननीय जिल्हा राज्य उपाध्यक्ष भागवत काका पाटील आहे, जिल्ह्याचे नेते सुनील भाऊ आंबोरे आहे, CR काका पाटील आहे, कैलास उपाध्याय, आमचे तालुका अध्यक्ष सन्माननीय महेंद्र भाऊ आहे, पंकज भाऊ आहे, पूर्ण तालुक्याभरातील स्वस्त धान्य दुकानदार, महिला मंडळी आहे, आमचे दुकानदार बांधव आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आज जमा झालेले आहे. कुठल्याही प्रकारचं मशीन सुरू होत नाही आहे, पण तालुक्यातील लोकांना आणि ग्राहकांना असं वाटतंय की दुकानदार धान्य देत नाही आहे, पण मशीन सुरू होत नाही तर धान्य द्यायचं कुठून? हा खूप मोठा प्रमाण म्हणजे प्रश्न उद्भवला आहे. तर तुमच्या माध्यमातून मी लोकांना, तालुक्यातील लाभार्थ्यांना सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारचं मशीन जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही धान्य वितरित करू शकत नाही, कारण ऑनलाईन सिस्टीम झाली आहे, यामध्ये कुठल्याही प्रकार थंब आल्याशिवाय धान्य वितरित करू शकत नाही. एवढंच आज तो या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण अजून जाणू शकतो इथे महेंद्र सपकाळे पण इथे मौजूद आहे, आपण त्यांच्याशी पण काही चर्चा करणार आहोत.
बोलते ना शॉर्ट सर्वर डाऊन.
काय बोलाल महेंद्र भाऊ तुम्ही?
15 दिवसापासून ते महिनाभरापासून मशिनी बंद आहे आणि ग्राहकांना वाटतं की रेशन दुकानदार त्यांना धान्य देत नाही. त्या स्वरूपात आम्ही आज इथं आंदोलन केलं, मॅडमला भेटले, मॅडम बोलल्या 2-4 दिवसामध्ये तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि आम्हाला सुद्धा समजतं की सणासुदी लोकांच्या घरात धान्य नाही आहे, पण त्याला आम्ही काय करू शकत नाही, कारण सर्व डाऊन असतं, सर्व डाऊनमुळे मशिनी बंद असतात. तर आता 4-5 दिवसात सॉल्व्ह होईल आणि धान्य वाटायचा प्रयत्न करू.
आणि मला एक प्रश्न असं विचारायचं आहे तुम्हाला, जे KYC आम्ही चालू केलेलं होतं सरकारने, ते KYC complete झालेली आहे अजून का त्याला पण काही प्रॉब्लेम आलेला आहे मशीनमध्ये?
त्याला मुदत वाढ भेटली.
नाही, KYC सर्वे आम्ही करताय, काहींचे 100% झालेले आहे, काहींचे बाकी आहे, पण सर्व डाऊन असल्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही. मशीनच चालू करू शकत नाही तर बाकीचा प्रश्न जर पुढे आला. मशीन चालू झाल्यानंतरच आम्ही धान्य वाटू, KYC करू.
महिलामध्ये कोणी बोलणार का?
वहिनी बोला.
हा? बोला ताई. बोला, काय बोला?
मी हेच सांगू इच्छिते की आजपर्यंत आमच्या मशीनला सर्व्हर नसल्यामुळे आम्ही कार्ड धारकाला धान्य देऊ शकत नाही. तर आम्हाला सर्व्हर पूर्ण पाहिजे तेव्हा आम्ही मशीना सुरू करू. ऑफलाईन प्रोसेस आम्ही करणार नाही.
अजून कोणी बोलणार आहे? आपण बघू शकतात, आपण या ठिकाणी सर्वांशी चर्चा केलेली आहे. या ठिकाणी सर्वांशी आपण चर्चा केलेली आहे, तरी पण त्यांचं म्हणणं असं आहे की जिथपर्यंत मशीन सुरू होत नाही तिथपर्यंत आम्ही यांच्याशी बोलणार नाही आणि यांच्याशी आपण काहीच करणार नाही, आम्ही वाटप सुद्धा करणार नाही, असं दुकानधारकांचं म्हणणं आहे. बघत राहा MH19 news, मी तुमच्यासोबत आहे जुएब सय्यद. धन्यवाद.